आदिवासी समाजाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी त्यांच्या कार्यालयात दाखल झालंय. सरकारसोबत चर्चा करण्यासाठी आदिवासी नेते मंत्रालयात दाखल झालेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाच मंत्री आदिवासी नेत्यांसोबत चर्चा करण्यासाठी पाठवलंय. शंभूराज देसाई, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी आदिवासीचे सर्वपक्षीय आमदार मंत्रालयामध्ये आले आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनामध्ये ही चर्चा होणार आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सीमा, या संदर्भात काय अधिक माहिती मिळू शकते?
आदिवासी नेते हे पेसा भरती यासोबत आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झाले आणि सरकार विरोधात आदिवासी नेत्यांनी मोर्चा काढला होता.
तर सीमा यांच्यासोबत काही कारणास्तव आपला संपर्क व्यवस्थित होऊ शकत नाहीये, मात्र पुन्हा एकदा त्यांच्यासोबत जोडण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूयात. आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय. आदिवासी समाजाचं शिष्टमंडळ हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयात दाखल झालेलं आहे आणि बैठकीला सुरुवात झाल्याची माहिती देखील मिळते.
Zee चोवीस तास.